ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून मागच्या 3 वर्षात या ठिकाणी शहाद्यामध्ये प्रदर्शन भरवलं. हे चौथं वर्ष या ठिकाणी आज त्याचं या ठिकाणी उद्घाटन झालं. तर ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून मागच्या 3 वर्षात मी प्रत्येक वर्षी मी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. अतिशय चांगलं त्या ठिकाणी बी बियाणे असतील, केळीची रोपं असतील, पपयांची रोपं असतील, आधुनिक पद्धतीने जी बी बियाणं आहे किंवा रोपं आहेत ह्या ठिकाणी उपलब्ध होतात शेतकऱ्यांना. आणि अवजारं देखील जे लेटेस्ट टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे पावसात देखील चालू शकतात अशा उपकरणासाठी देखील या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे. माझी सर्व शहादा तळोदा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आंबा असेल ह्याचे देखील चांगल्या पद्धतीचे रोपं त्या ठिकाणी त्यांनी आधुनिक पद्धतीने प्रोसेस करून त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, त्याचे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच शहादा शहरामध्ये किंवा शहादा शहराच्या बाजूला जे शहादा तालुका आहे, तालुक्यातील शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी या ॲग्रोवर्ल्डचा नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपण या ठिकाणी येऊन हे प्रदर्शन बघावं, विनंती करतो. धन्यवाद.